स्थितः एकाकी यतचित्तात्मा निराशी अपरिग्रह. सहाव्या अध्यायातला हा दहावा श्लोक आहे. सहावा अध्याय ध्यानाचा अध्याय, ध्यानयोग त्याच्यात सांगितलं. भगवद्गीता हा प्रमाण ग्रंथ, त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली गीता कळण्यासाठी, परंतु ते ज्ञानेश्वरी देखील इतकी अवघड झाली की आपल्याला कळेनाशी झाली, आणि त्यामुळे ज्ञानेश्वरी गीतेवरची प्रवचन ऐकणं हे जास्त सोयीचं पडतं. कारण नुसती गीता वाचली तरी अर्थ कळत नाही, नुसती ज्ञानेश्वरी वाचली तरी अर्थ कळत नाही. मग त्याच्यात जे सांगितलेलं आहे ती साधना ज्यांनी केली, थोडीफार का विना त्याचा अनुभव घेतला, तो सोप्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. तर तो कळला तर पाहिजे आधी, मग आपण साधना करणार. कळलाच नाही तर साधना काय करणार? तर भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सगळं ज्ञान सांगितलं, पण अर्जुनाला कळलं नाही, आपल्याला इथे कळत नाही. आणि म्हणून तिसरा, चौथा, पाचवा अध्याय कर्मयोग आणि कर्मसन्यास सांगितला. की कर्म कसं करायला पाहिजे, कर्म करायलाच पाहिजे आणि आपण कर्म करतोच आहोत. पण पन्नास साठ सत्तर वर्ष कर्म करून देखील आपला भगवंताशी काही योग जमलेला नाही. भगवंत एकीकडे, आपण एकीकडे. त्याचं कारण आपण जे कर्म केलेलं आहे ते कर्म भगवंताच्या दिशेनं केलेलंच नाही आहे. जे कर्म केलं आहे ते देहाच्या दिशेनं केलेलं आहे, संसारासाठी केलेलं आहे. त्यामुळे देह जसा जाणार आहे तशी केलेली कर्म देखील तशीच जाणार आहेत, त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. पण जर अशी काही कर्म केलेली असतील की ती कर्म आपल्याला भगवंताकडे नेणारी असतील, तर ती थोडीफार जरी कर्म झालेली असली तरी ती आपल्या उपयोगाला येतात. आणि ह्या जन्माला नाही तर पुढच्या जन्माला, त्याच्या पुढच्या जितके काही जन्म आपण घेणार असू, तर सुटेपर्यंत किती जन्म जातील सांगता येत नाही, पण ते आपल्याला घेऊन पुढे जाता येणार आहे, बाकीचं काही घेऊन जाता येणार नाही. संसारिक कर्म केली, बंगले बांधले, साड्या घेतल्या, दागिने घेत तयार केले, मुलं नातवंड सगळी इथंच राहणार, आपल्याबरोबर काही येणार नाही त्यातलं. पण जर कोणी ध्यान केलं असेल, नामस्मरण केलं असेल, गीता ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ वाचले असतील, त्याचं काही चिंतन केलेलं असेल आणि परमेश्वराला अशी प्रार्थना केलेली असेल की परमेश्वरा मला तुझ्याकडे यायचंय, संसार जसा असेल तसा असू दे, मी जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न करीन, पण संसार माझ्या हातातला नाही, संसारातली कुठलीच गोष्ट माझ्या हातातली नाही. ज्या मुलांना मी लहानाचा मोठा केला ती मुलं देखील आपल्या हातात राहिलीत असं नाही, त्यांच्या तंत्राने ते वागत राहणार, कारण तो जीव स्वतंत्र आहे, त्याचे संस्कार स्वतंत्र आहेत जन्मजन्माचे, तसाच तो राहणार आहे.
मग मनुष्य जन्माला येऊन मला जर काही मिळवायचं असेल तर साधना करायची आहे. ही जी साधना आपल्याला याही जन्मात अंतकाळापर्यंत आणि पुढच्या जन्मात उपयोगी पडणार आहे. तो जीव शिवरूप होणार आहे. वस्तुतः प्रत्येक जीव शिवरूपच आहे, ब्रह्मच आहे, पण आपल्याला त्याचा विसर पडलेला आहे. आपण देहाच्या नादाला लागलेलो आहोत आणि मी, माझं आणि मला याच्यामध्ये गुंतलेले असल्यामुळे त्याच्या पलीकडे जाऊन परमेश्वराला जे म्हणायला पाहिजे, तू तुझं आणि तुला माझं काही नाही, किंबहुना मीच नाहीये, तूच फक्त आहे. हे करण्यासाठी जे जे काही आपण केलं जातं त्याला साधना, उपासना असा शब्द आहे. भगवद्गीतेत तीन गोष्टी सांगितल्या, कर्म, उपासना आणि ज्ञान. त्याला म्हटलंय कांडत्रय निरूपिणी, श्रुतीचही कोडी सवाणी. ही तीन कांड सांगितली. त्याच्यात तिसरा, चौथा, पाचवा अध्यायामध्ये कर्मकांड सांगितलं. आता या सहाव्या अध्यायामध्ये ध्यान सांगितलेलं आहे, ध्यान योग. पुढे भक्ती आहे, उपासना सांगितली, आणि बाराव्या अध्यायाच्या नंतर ज्ञान सांगितलेलं आहे पंधराव्या अध्यायापर्यंत. असं सगळ्या गीतेची रचना आहे. तर हे ध्यान कांडामध्ये, ह्या ध्यान ध्यान योगामध्ये, या अध्यायामध्ये ध्यान कसं करायचं ते सांगितलेलं आहे. योग हा शब्द त्याच्यासाठी वापरला जातो. वस्तुतः योग ह्याचा अर्थ जीवाचा शिवाशी संयोग. तो कर्माच्या अंगाने आला की त्याला कर्मयोग म्हटलंय, भक्तीच्या अंगाने आला की त्याला भक्तियोग म्हटलंय, ध्यानाच्या अंगाने आला की ध्यानयोग, ज्ञानाच्या अंगाने आला की ज्ञानयोग. कोणत्याही मार्गाने जा, पोचायचं ठिकाण एकच. मग एखादा म्हणला मी कर्माच्याच अंगाने गेलो होतो, कर्माच्या अंगानेही जा, कर्म करायलाच पाहिजे, पण त्या कर्मामध्ये भक्ती मिश्रित करायला पाहिजे, ध्यान मिश्रित करायला पाहिजे, ज्ञानाने कर्म झालं पाहिजे. आपण ही कर्म करतोय, अज्ञानाने सगळी कर्म चाललेली आहेत, ज्ञानच नाही. कशासाठी कर्म करतोय, कोण कर्म करतोय, कर्म करून घेणारा कोण आहे, शक्ती कोणाची आहे, कुणामुळे कर्म घडताय, काही माहितीच नाहीये. अज्ञान आहे, पूर्णपणे अज्ञान आहे. आणि अज्ञानामुळेच मी करतोय, माझ्यामुळे चाललेलं आहे, मी असेल तर होणार वगैरे वगैरे अज्ञानाच्या गोष्टी चाललेल्या आहेत. ज्ञानी पुरुष असेल तर तो म्हणतो मी असा शब्दच वापरत नाही, तो म्हणतो भगवंत करतो. जे जे काही घडतं ते त्याच्या इच्छेनं घडतं, त्याच्या कृपेनं घडतं. सगळा करता करवता तोच आहे, मी कोणीही नाही. हे ज्ञानी पुरुषाची आहे आणि ही अज्ञानी पुरुषाची. ह्या दोन्ही मधलं अंतर आपल्याला काटण्यासाठी साधना करायची. म्हणून त्याच्यामध्ये ध्यान ही एक महत्वाची साधना आहे. या ध्यानामध्ये आपल्याला जीवाला जे शिवरूप व्हायचं आहे त्याच्या आड मन येत आहे.
वास्तविक काहीही सगळं बाजूला ठेवून एखादी व्यक्ती जर शांत नुसती बसेल, देहाच्या अंगाने शांत, मनाच्या अंगाने शांत, बुद्धीच्या अंगाने शांत, कुठलाही विचार नाही, कुठलाही संकल्प नाही, माझं तुझं नाही, असं जर अत्यंत शांत बसता आलं तर तिथंच भगवंताचं म्हणजे आत्म्याचं दर्शन आहे. पण शांत बसणं होतच नाही. देह शांत बसत नाही. देह शांत बसला तरी मनाची वळवळ चालू राहते, बुद्धीची वळवळ सुरू राहते. रात्री झोपले तरी स्वप्न सुरू असतात, म्हणजे मनाची गडबड चालूच आहे. जी काय थोडीफार गाढ झोप लागत असेल तेवढी जर सोडली तर बाकीच्या वेळा मनाची वळवळ चालू आहे. पण त्या गाढ झोपेत देखील मनही लीन झालेलं असल्यामुळे आत्म्याचं दर्शन त्याही वेळेला नाही. ध्यानामध्ये आपल्याला देह शांत, मनबुद्धी शांत, सगळं शांत करायचं आहे, पण आपण जागा असायचं आहे. नाही तर एखादी व्यक्ती म्हणली काय छान ध्यान लागलं, कळलंच नाही का इकडलं काय झालं ते, झोप लागली असणार, त्याला ध्यान म्हणत नाही. सर्व काही शांत आहे, पण सर्व शांत आहे हे मी पाहतोय जाणीवेनं. माझ्या लक्षात येत आहे की काहीही नाही आहे, परंतु मी आहे जागा. ही फार मोठी अवस्था आहे. त्याची सुरुवात आपल्याला ध्यानाने करायची. काही मंडळी म्हणतात सहावा अध्यायामध्ये ध्यान सांगितलेलं आहे, तो हठयोग वगैरे ते आम्हाला योगच नको, ध्यानाची काही गरज नाही, आम्ही भक्तीच्या मार्गाने जाऊ, असं म्हणणारी मंडळी आहेत. परंतु त्याच्यामध्ये हठयोग आणि राजयोग असे दोन आहेत. त्याच्यामध्ये राजयोग हा भक्तीसहित ध्यान सांगितलेला आहे आणि हठयोगामध्ये षटचक्र भेदन वगैरे जे सगळं सांगितलंय, कुंडलिनी जागृती वगैरे हे जे आहे हा अवघड मार्ग आहे. आणि ह्या मार्गाचं मार्गदर्शन करणारी मंडळी आजही अस्तित्वात नाही, फारशी कोणी सांगणारी नाही. आणि त्या मार्गाने जायचं असेल तर समोर बसून साधना करून घ्यायला लागते सद्गुरूंना. आणि म्हणून ह्या मार्गाने जाण्याची काही गरज नाही. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी तिथं स्पष्ट म्हटलं, योगाचे निबळे अधिक काही मिळे ऐसे नाही, आगळे कष्टची तयार. त्याची काही गरज नाही आहे. हठयोगाचे फायदे आहेत, दीर्घ आयुष्य मिळतं, काही सिद्धी प्राप्त होतात, अशा काही काही गोष्टी आहेत, परंतु त्या गौण आहेत. सिद्धी जरी झाल्या तरी देहाच्या पर्यंत उपयोगी, देह पडला की त्या सिद्धीचं काय करायचं, संपलं. त्यामुळे कुणीही विचारवंत मनुष्य जर असेल तो म्हणतो आम्हाला ह्या मार्गाची काही गरज नाही. राजयोग भक्ती सहित ध्यान.
आणि ते इथून वर तीन चक्राच, षटचक्राची त्याला काही गरज नाही. थोडंसं खोलात जाऊन सांगताय, काही मंडळींना अभ्यास केलेला असेल तर ते माहिती असावं. राजयोगामध्ये तीन चक्र इथून फक्त जीवानी शिवापर्यंत जायचंय. प्रत्येक श्वासाबरोबर जीव तिथपर्यंत जातो आहे आणि पुन्हा खाली येतोय. अशा तऱ्हेचा बोट ठेवून आपण श्वासावर लक्ष ठेवून बसायचंय. आता बरीच मंडळी बसली ती ध्यानाला इथं, आणि नंतर इथं लक्ष ठेवून शांत बसायचं. ध्यानामध्ये आपल्याला जे काय साधा साधायचंय ते मन शांत ठेवायचं. आता प्रश्न असा, मन शांत ठेवायचं असलं, मन आपल्या ताब्यात असेल तर शांत ठेवणार, ताब्यात आहे कुठं? बसले रे बसले की विचार सुरू, बसले ध्यान आला, सगळ्या जगाचं फिरून आले, बसल्या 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 सगळे विचार सुरू, ह्याचं काय झालं त्याचं काय झालं. दिसताना दिसतात डोळे मिटून बसलेले, डोळे मिटल्यावर तर आणखीनच विचार सुरू, डोळे उघडल्यानंतर निदान एक तरी वस्तू दिसते समोर, डोळे मिटल्यावरती सगळेच विचार. मग अशा ह्या मनाला आवरायचं कसं, हा प्रश्न आहे. म्हणून आपल्याला करायचं जर काही असेल तर इंद्रिय, डोळे, कान, नाक सगळे जे आहे त्यांचे विषय आहेत, काही पाहायचे आहेत, काही ऐकायचे आहेत, काही खायचे आहेत, बोलायचे आहेत, अनेक विषय आहेत. त्या विषयामध्ये सगळी इंद्रिय जी अखंड गुंतून पडलेली आहेत. बघा तुम्ही, जागी असली व्यक्ती, झोपलेली नाही असं गृहीत धरा, ती पाहत तरी असते, ऐकत तरी असते, खात तरी असते, बोलत तरी असते, स्वस्थ बसली असं होत नाही. आणि स्वस्थ बसल्यासारखी दिसली तर आता वयापरत्वे होत नाही काय म्हणून विचार करत बसते. आणि कसला विचार करते? संसारात. भगवंताचं तरी चिंतन करते का? तेही नाही. भगवंताचं चिंतन केलं तर हरकत नाही, तिथपर्यंत जाता येईल. विचार संसाराचा, सगळं चांगलं असलं तरी विचार संसारात आहे, काही अडचणी असल्या तरी विचार संसारात. आता संसाराचा विचार करणारी व्यक्ती आतल्या भगवंताकडे जाणार कशी? तर सारखं विचार बाहेरचे चालू आहे. म्हणून आपल्याला जे करायचं आहे ते त्या विषयातून त्या इंद्रियांना आधी आवरायचं आहे. निदान ध्यानाच्या वेळेला डोळे मिटले, आवरलं, कानाने ऐकायचं नाही, आवरलं, त्यावेळेस तरी निदान जिभेने खायचं नाही आहे काही, ध्यानाला बसलोय आता आपण, बोलायचं नाही, नाही तर डोळे मिटल्यात आणि बोलतायत पुन्हा, असंही नाही चालत. त्यामुळे ध्यानामध्ये सगळी इंद्रिय आता आवरायची आहेत. म्हणजे विषयापासून त्या इंद्रियांना आत वळवायचं आहे, त्या मनालाही आत वळवायचं आहे, आणि त्याला ह्या श्वासाबरोबर ठेवून इथं वर प्राण आणि मन या चिदाकाशात लीन करायचं. ही प्रक्रिया एका वाक्यात आपल्याला दोन वाक्यात सांगता आली. प्रत्यक्ष व्हायला बारा वर्ष, बारा वर्ष, छत्तीस वर्ष, जन्म जन्म आणखी करत आलं तर, एखादा जन्म जन्म करत आला असा पटकन होतो. लहान वयात एखादा पटकन जमून जातं. आता मी दाखवला ना तो मुलगा बारका एक बसलेला, बसल्याबरोबर ध्यानामध्ये चटकन दुसराही बसला होता मगाशी, मला जरा सांगा म्हणून, तोही एक पाच दहा मिनिटं चांगला बसला होता. लहान वयामध्ये जे सांगावं ते पटकन कळतं.
कारण अनेक फाटे नसतात डोक्याला. त्याला जर सांगितलं इथे लक्ष ठेवून बस, बसला होता. दुसराही चांगला कसा ध्यान करायचं म्हणून त्यांनी मला विचारलं असता, मी त्याला सांगितलं असं आणि दहा मिनिटं बसला होता तो. दुसऱ्याला लवकर जमलं, ह्याला वेळ लागला, पण ते हळूहळू होईल. आणि मोठ्या माणसाला सांगितलं समजा बसून काय करायचं आहे, डोळे मिटून काय होणार, ध्यानाने काय होतं, झालं फाटे सुरू झाले त्याचे विचार. आता सांगितलं आहे ना बाबा, नाही होणार. बरं आता सांगितलं तर बसतील, विचार डोक्यात कशाला सुरू झाले. म्हणून हे मन ताब्यात कसं आणायचं ते सहाव्या अध्यायामध्ये अर्जुनाने देखील प्रश्न विचारलाय. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथि बलवत् दृढम. ते इतकं मन चंचल आहे, कशाने चंचल झालं? सारखा विषयाचा ध्यास घेऊन चंचल झालं. निरनिराळे विषय, डोळ्यांनी बघण्याचे सुद्धा एकच विषय आहे का? फोटो बघतील, टीव्ही बघतील, वर्तमानपत्र बघतील, मासिकं बघतील, कादंबऱ्या बघतील, माणसांना बघतील, काहीच नाही तर खिडकीतून तोंड काढून बाहेर बघत बसतील, पण स्वस्थ डोळे मिटून घरी बसणार नाही. आता काही काम नाही ना, स्वस्थ बसा नाही, गॅलरी गच्ची कुठेतरी उभं राहून खिडकीमध्ये जाणार येणारे माणसं तरी बघत बसतील. काय बघायचं त्याच्यामध्ये, खरं काय मिळतं बघून? पण डोळे मिटून बसायचं आहे हे आधी माहिती नाही, आणि माहिती झालं तरी डोळे मिटले पुढे काय होणार विचार करू, पुढे काय बसा तर खरं. आता काही काम नाही ना, त्यानंतर सोफ्यावर बसलात ना, हरकत नाही, बसा, डोळे मिटून आत आत आहे तो परमेश्वर. ते जर नाही असेल तर आपण फिरत राहतो, कन्याकुमारीला जातात, तिकडे तिरुपतीला जातात, तिकडे अरे आत आहे तो भगवंत, आत आहे, कुठं फिरता आता सगळीकडे. संत पुन्हा पुन्हा सांगतात एका ठिकाणी कसं ध्यान करायचं समजून घ्या आणि आत त्याला पहा. सहावा अध्याय त्यासाठी ते मन आत आणा, श्वासावर ठेवा, चिदाकाशात लीन करा आणि त्या ठिकाणी शम म्हणजे मनाला आवरणं, शांत करणं, शम याचा अर्थ आहे. तर ते मन त्या ठिकाणी लीन होऊन अत्यंत शांत स्थितीमध्ये जेव्हा राहील बराच काळ, तेव्हा भगवंताचं अवतरण आहे, प्रगटीकरण आहे त्या ठिकाणी. पण इतका प्रवास करायला आपल्याला होतच नाही, का होत नाही म्हणाला तर का? आणि म्हणून इथं भगवंत त्याला म्हणताय असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम. मन आवरायला अतिशय कठीण आहे, हे बरोबर आहे, पण अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन तु प्रियते. वैराग्य आणि अभ्यास, अभ्यास म्हणजे ध्यानाचा अभ्यास. आणि वैराग्य याचा अर्थ काय? वैराग्याचा अर्थ कपडे कुठले तरी घालून कुठेतरी टिळामाळा लावून बाहेर जायला पाहिजे असं सांगितलं नाही. वैराग्याचा अर्थ बाहेरच्या विषयापासून मन आत घेणं. ते केव्हा होईल? जोपर्यंत मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे, सारखं पाहिजेच आहे. वय वर्ष किती किती वय झालं तरी हवंच आहे काहीतरी अजून. हे जोपर्यंत हवं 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 संपत नाही ना, तो पण वैराग्य नाही.
एक तर सारखं काहीतरी हवंय, अभिलाषा आहे कशाच्या कशाची तरी, आणि त्या अभिलाषेच्या पोटी मिळालं नाही की राग आहे. अगदी बारीक सारीक अभिलाष गोष्टी असतात. इच्छा काही नाही, सगळं घरामध्ये भरलेलं आहे. मग आता सुंदर ज्ञान विचारायला तरी हवं होतं का नाही मला, आलं म्हणून बाहेर गेल्या जाताना मला म्हणायला नको होतं का तुम्ही येता का, मी का जाणार होते का लगेच, आता जाऊ दे की त्यांना, तुम्ही गप बसा ना गप, आता झालं ना आपलं वय, कशाला बाहेर फिरायला जायचंय. पण तिने मला विचारलं नाही, फुसफुसत राहिलं, म्हणजे ते गेले आनंदात निघून. आणि या बसल्या जागेवर सोफ्यावर बसल्यात आनंदामध्ये, भरपूर खाल्लेलं आहे, जेवलेलं आहे, आणि मनामध्ये काय आनंदात आहेत का नाही त्यात तिने मला विचारलं. म्हणजे बारीक सारीक गोष्टीतून आपणच, म्हणून याच्या सहाव्या अध्यायात तेच सांगितलंय त्याने की आपणच आपले मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू आहोत. हा श्लोक याच्यामध्ये आपणच आपले शत्रू का आणि आपणच आपले मित्र का? ज्या जीवाला आपलं कल्याण कशात आहे हे कळतो आणि त्या मार्गाने तो चालायला लागतो तो मित्र. आणि जीवाचं कल्याण आहे आत्मरूप होण्यामध्ये, मी आत्माच आहे हे समजून घेण्यामध्ये, हे जीवाचं महत्वाचं कल्याण आहे ना. जीवाने या जन्मातून हे साधायचं आहे. हे ज्याला कळलं नाही तो त्याचा शत्रू. कोणता? हा नाना गोष्टीचं चिंतन करत बसलेला आहे, त्याच्यामध्ये आयुष्याची फरफट चाललेली आहे. जर विचारलं लहानपणापासून का हो कधी दारिद्र्य होतं का? दारिद्र्य नाही होतं, सगळं तसं चांगलं होतं, शिक्षण शिक्षणही चांगलं झालं, पैसे घरात येत होते सगळं, मग तरी तुम्ही असे का चेहरे प्रसन्न आहेत बा? कुठल्याही क्षणाला विचारा कसं काय तुमचा आनंद आहे, ते आम्ही असं काही शब्द येत नाही तोंडात, काहीतरी किटकिट किटकिट सुरू असते. त्याचं कारण काय? आपणच आपले शत्रू. जसं चिंतन करायला हवं त्याचं चिंतन न करता नको त्या गोष्टीचं चिंतन केल्यामुळे आपणच आपले शत्रू. म्हणून आपणच आपले मित्र आणि आपणच आपले शत्रू. मित्र होण्यासाठी काय करायला पाहिजे, शत्रू होण्यासाठी काय करायला पाहिजे, दोन्हीचे फायदे काय समजून घेतलं पाहिजे. नाही आत्मघातकी असाही शब्द संतांनी भगवंतांनी की ज्याला आपलं कल्याण कळत नाही, नरजन्म प्राप्त झालेला आहे, शरीराला आवश्यक त्या सगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे, दोन्ही वेळा जेवायला आहे, जेवायला नाही असं नाही आहे, कपडा आहे, राहायला जागा आहे, पावसात उभं नाही राहिलेलं, आता काय पाहिजे तुला आणखी? आता तू समाधानाच आहेस का पूर्ण? नाही हो. तर काय झालं? काहीतरी आणखी आहे. माझ्या बहिणीकडे आमचं आहे, माझ्याकडे नाही, माझ्या शेजारी आमचं आहे, माझ्याकडे नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय आपण शत्रू आपणच, मित्रही आपण, समजून घ्यायला. आणखी या अध्यायात मुख्य सांगितलं काय, की ह्या ध्यानाने आपल्याला ती वस्तू प्राप्त करून घ्यायची. ती वस्तू म्हणजे परमात्मा.
जी आत आणि बाहेर सर्व ठिकाणी भरूनच राहिलेली आहे, ती वस्तू आपल्याला जाणून घ्यायची. ध्यानेन आत्मनि पश्यति. त्या आत्म्याला जर पाहायचं असेल तर ध्यानामध्येच त्याचं दर्शन असायला. आणि त्याचं दर्शन व्हायचं म्हणजे मी एक आहे आणि असा एक फोटो समोर एक देव आहे आणि मी त्याचं दर्शन घेतो, असं दर्शन घ्यायचं नाही. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान. आपणच आपल्याला आपल्याच ठिकाणी पाहायचं आहे, अंतर्मुख होऊन हे पाहणं आहे. ते कसं पाहायचं ती ध्यानाची प्रक्रिया समजून घ्यायची आणि शांतपणे आपण आपल्याला पाहायचं. आणि लक्षात यायचं आहे की मी देह नसून, मी जीवही नसून मी आत्मा आहे. आणि आत्मा कसा आहे? अमर आहे, सच्चिदानंद आहे, आणि त्यामुळे मी अमर आहे. देह जाणार आहे, मी जाणार नाही. देहाला काही व्हायला लागलं तर म्हणावं गुडघा दुखतोय मला, मी त्याच्यापेक्षा वेगळा आहे, मी अमर आहे. साडी फाटली आहे, असं त्या देहाकडे अलिप्तपणे बघण्याचं सामर्थ्य, युक्ती ध्यानाने आपल्याला मिळते. देहात असतानाच देहापासून मी वेगळा आहे, घरातच आहे पण मी घर नव्हे, घरापासून मी वेगळा आहे. हा जो बोध आहे, हे जे ज्ञान आहे, ते ध्यानाने आपल्याला. आणि असं ज्ञान झालेला जो मनुष्य असतो, जो महापुरुष असतो, तो सगळ्या जगात असतो, चार लोकांसारखा वागताना दिसतो, पण तो कशातच गुंतलेला नसतो. सर्वांची सगळी कर्म तो करत असतो, परंतु कुठलीच कामना त्याला नसते. मला हे पाहिजे असं म्हणत नाही. तर ह्याच्यात यांचे एक श्लोक तसाच म्हटलेला आहे त्यांनी, अत्यंतिक सुख त्याला प्राप्त झालेलं असल्यामुळे, कारण आत्म्याच्या ठिकाणीच सुख आहे, आत्म्याच्या ठिकाणीच आनंद आहे. परमशांती, निर्वाण परमा शांती म्हटलेलं आहे. की जी शांती कशानेही ढळत नाही, अशी शांती देखील आत्म्याच्या ठिकाणी गेल्यानंतरच आहे. सुखम अत्यंतिकम यत्तत् बुद्धिग्राह्यम अतींद्रियम, जे इंद्रियाच्या पलीकडचं अत्यंतिक सुख असं जे आहे ते ह्या अवस्थेने ध्यानाच्या साधनेनं आपल्याला प्राप्त. म्हणजे मग बाहेरच्या सुखाची तुम्ही कशात ते तुकोबा कुठे होते राहिलेले, त्यांना काय राजवाडा होता राहायला, खायला अन्न तरी होतं का, अठरा विश्वेदारी ते, पण आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग आनंदाचे, इतका मी आनंदात आहे म्हणतात. कसा काय आनंद? त्यांना ते ठिकाण सापडलं आनंदाचं. आणि आपण आनंद बाहेर शोधत राहतो. अमुक एक वस्तू आली म्हणजे आनंद, अमुक एक व्यक्ती भेटली म्हणजे आनंद.
त्यांची आपण मुलांची वाट बघत असतो, तो भेटला की आता माझा मुलगा येणार आहे, आल्यावर लक्षात येतो की तो आपल्याशी फारसा बोलतच नाही, तो बाहेरच फिरतोय सगळ्यांच्या. आपलं वाटतं अरे आपण इथे त्याची वाट बघत बसलो बसलो, अगदी खायला पदार्थ करून आणून ठेवले, तर म्हणतो त्याची आई मी बाहेर जेवून आला, मला अगदी काय की झाला खट्टू या की त्याच्यासाठी एवढं केलं आणि त्याला माझ्याशी बोलायला दोन मिनिटं वेळ देखील नाही. पण गृहीतच धरा तुम्ही, तुम्ही त्याच्यात गुंतता कशाला? जे काही करायचं ते करावं, ठीक आहे, त्यांनी घेतलं ठीक आहे, नाही घेतलं ठीक आहे, गुंतायचंच झालं तर भगवंताच्यात गुंता. आसक्ती ठेवायचीच झाली तर परमेश्वराची आसक्ती ठेवा. ध्यास घ्यायचाच झाला तर परमेश्वराचा ध्यास. आणि मग परमेश्वर सर्वांच्यात असल्यामुळे